आज जसं भूषणने सांगितलं तसं संपूर्ण या कोकण किनारपट्टीवर विनाशकारी प्रकल्पांचा सरकारच्या माध्यमातून घाला घालण्यात आलेला आहे. पालघर जिल्ह्यापासून ते सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत आमच्या वेगवेगळ्या प्रकारचे विनाशकारी प्रदूषणकारी प्रकल्प लादण्यात येत आहेत. जनतेची इच्छा नसताना असे हे सगळे प्रकल्प लादण्यात येत आहेत. अशा या प्रकल्पांना आम्ही 2010 पासून विरोध करतो आहोत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये येणारे जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प असो किंवा नाणार रिफायनरी असो, त्याच्यानंतर आयलॉग बंदर असो, बारसू मधली रिफायनरी असो, हे सगळे प्रकल्प तेथील स्थानिक जनतेने जोरदार संघर्ष करून थांबवून धरलेले आहेत, रद्द केले आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. आज तुम्ही इकडे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. 10 वर्षापूर्वी साधारण 2015 मध्ये इकडचे एक स्थानिक मच्छीमार नेते मला भेटले होते. त्यांना मी सांगितलं होतं की जागतिकीकरणाचं जे सध्या वातावरण आहे आणि सरकारचे जे धोरण आहे त्यामुळे भारताची संपूर्ण पश्चिम किनारपट्टी ही धोक्यात आहे. वेगवेगळे मोठमोठे प्रकल्प संपूर्ण किनारपट्टीत येणार आहेत आणि इथला मच्छीमार समाज पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. इथला भंडारी आगरी समाज पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे आणि आदिवासी आणि शेतकऱ्यांच्या जमिनी पण जाणार आहेत. आपण जर सगळ्यांनी एकत्र येऊन याला विरोध केला नाही, सरकारला आपला जर विरोध दाखवून दिला नाही, तर हे असेच एका मागोमाग एक प्रकल्प लादत आपल्यावर राहणार आहेत. आज मागे काही दिवसापूर्वी वाढवण बंदराचा प्रकल्पासाठी परवानगी देण्यात आली. ते झाल्यानंतर आता परत मुरबे बंदर आलं. काल मागे साधारण 8-10 दिवसापूर्वी शेजारच्या नांदगावमध्ये परत तिकडे शिप बिल्डिंग यार्ड करण्याचं प्रस्तावित आहे. केळव्यामध्ये रिलायन्सची काहीतरी परत टेक्स्टाईल फॅक्टरी आहे. म्हणजे चाललं काय? इथल्या स्थानिक लोकांना हे सगळे जॉब हवे आहेत का? आता तुम्ही इकडे बघा, ही MIDC झालेली आहे. या MIDC मध्ये किती स्थानिक लोकांना जॉब मिळालेले आहेत? 5% पण जॉब मिळालेले असतील. पण आजच्या तारखेला तुमचा समुद्र आहे, तुमच्या जमिनी आहेत आणि त्यावर तुम्ही तुमची उपजीविका चांगल्या प्रकारे करू शकता. आज तुम्हाला शुद्ध हवा पाणी मिळते, तर हे सगळं मुंबईकरांना आम्हाला मिळत नाही. तिकडे सगळी हवा आणि पाणी प्रदूषित झालेले आहेत. मोठमोठ्या कारखान्यांना प्रदूषण होत असतं. सुदैवाने तुम्हाला चांगला समुद्र मिळालाय, तुमचं उत्पन्नाचं साधन तुमच्या हातात आहे. शेतकरी इकडे वाडवळ समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्या शेतेवाड्या आहेत, तिकडे त्यांचे उत्पन्नाचे साधनं तुमच्या हातात आहेत. आदिवासींची उत्पन्न आदिवासींच्या हातात आहेत. तर कृपया आपली जंगल जमीन हे आहे ते आपल्या ताब्यात ठेवा, आपला समुद्र आपल्या ताब्यात ठेवा. हे सगळे जे भांडवलदार आहेत यांना तुमच्या जमिनी देऊ नका. आणि फक्त आपण कागदी निवेदन किंवा कागदी पत्र देऊन हे होणार नाहीये. हा रस्त्यावर आज जसा उतरून तुम्ही संघर्ष केलेला आहे, आपली एकजूट दाखवलेली आहे, आपला विरोध दाखवलेला आहे, तसाच विरोध याच्याही 10 पटीने मोठा आपल्याला दाखवावा लागेल, तरच हे सरकार नमेल. तेव्हा लक्षात घ्या बंधू आणि भगिनींनो की आपल्याला आपला जे हा लढा आहे तो आपल्या अस्तित्वाचा आहे आणि त्याला त्याच्यात जर आपण आपला सर्वस्व अर्पण करायला जर उतरलो नाही तर यापुढे आपलं अस्तित्व आपल्या गावातून मिटणार आहे, आपण आपल्याच गावात उपरे होणार आहोत. तर हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर आपल्याला या सर्व प्रकल्पांना एकत्र येऊन, म्हणजे मुरबे बंदरात असेल तर वाढवणच्या आणि सातपाटीच्या इकडच्या सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि सर्वांनी त्याला विरोध केला पाहिजे, तरच हे सरकार जमेल आणि तरच हे प्रकल्प.
हक्काचा, समुद्र आमच्या हक्काचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? एकच जिद्द.